आमंत्रण देतो, आग्रहाचं आमंत्रण देतो. 1 मेला कार्य आहे गुलकंद नावाचं. सगळ्यांनी छान छान साड्या बाड्या घालून यायचं आहे. आहेर नाही आणला तरी चालेल, तिकीट खर्च करा, तिकीट काढा, तोच आमचा आहेर असेल. आपल्या जवळच्या चित्रपटगृहात जाऊनच हा चित्रपट बघा.
टकमक पाहुनी तुझ्या ग डोळ्यात धडधड वाढते कशी ग उरात. प्रिय चल हो दे कहर, चल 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 जाऊ डेटवर. हे कॉर्नर सीटवर माझा हात धर, लाडाने करू गुलू गुलू ग.
हा थोडा धीर धर, बघतया शहर, सलगी करू नको हळूहळू र.
पिक्चर हा प्रेमाचा पाहू मोठ्या स्क्रीनवर. चल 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 जाऊ डेटवर.